धाराशिव जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालयाचा दिमाखदार शुभारंभ. महाराष्ट्र शासनाच्या दिव्यांग कल्याणकारी धोरणांतर्गत दिव्यांगांना एकाच छताखाली सर्व शासकीय योजनांचा लाभ जलद गतीने मिळावा यासाठी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन येथे नूतन जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालयाचा थाटात उद्घाटन संपन्न झाला. या महत्त्वपूर्ण कार्यालयाचे उद्घाटन जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी विलास जाधव यांच्या शुभ हस्ते फीत कापून करण्यात आले. तसेच नूतन दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी सच्चिदानंद बांगर यांच्याकडे दिव्यांग सक्षमीकरण अधिकारी पदाची सूत्रे अधिकृतपणे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी याप्रसंगी सुपूर्द केली. उपमुख्य कार्यकारी अधिकारी सूर्यकांत भुजबळ, सामाजिक न्याय विभागाचे सहाय्यक आयुक्त बाबासाहेब रावत, जिल्हा समाज कल्याण अधिकारी सुनील खमीतकर, अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघटनेचे प्रदेशाध्यक्ष काशीनाथ शिंदे यांच्यासह जिल्ह्यातील विविध दिव्यांग संस्थांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाने दिव्यांगासाठी स्वतंत्र विभाग स्थापन करून त्यांच्या सक्षमीकरणाच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी 100 दिवसाच्या कृती आराखड्यामध्ये जिल्हास्तरीय दिव्यांग कल्याण कार्यालय स्थापन करण्याचा कार्यक्रम हाती घेतला होता. अपर मुख्य सचिव अनिल डिग्गीकर तसेच उपसचिव सुनंदा घड्याळे, अवर सचिव अधिकराव बुधे यांनी 100 दिवस कृती कार्यक्रम प्रभावीपणे राबवून पहिल्या टप्प्यात राज्यात 13 जिल्ह्यामध्ये जिल्हास्तरावर दिव्यांग कल्याण सक्षमीकरण कार्यालय 1 मे पासून सुरू करण्यात आली आहेत. याच पार्श्वभूमीवर धाराशिव येथे नव्याने सुरू झालेले हे कार्यालय दिव्यांगांना शासकीय योजना, अर्थसहाय्य व इतर आवश्यक सेवा सुलभपणे उपलब्ध करून देईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी विलास जाधव यांनी आपल्याला मनोगतात सांगितले की दिव्यांग बांधवांना विकासाच्या समान संधी मिळवून देणे आणि त्यांना समाजाचा मुख्य प्रवाहात आणणे हे शासनाचे प्रमुख उद्दिष्ट आहे. या कार्यालयाच्या माध्यमातून जिल्ह्यातील दिव्यांगांना त्यांच्या हक्काच्या योजनांचा लाभ त्वरित मिळेल आणि त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल घडेल. या उद्घाटन समारंभास जिल्ह्यातील अनेक दिव्यांग व्यक्ती आणि त्यांच्या संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. तसेच दिव्यांग शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. त्यांनी शासनाच्या या निर्णयाचे स्वागत केले आणि कार्यालयाच्या माध्यमातून त्यांच्या समस्याचे निराकरण होईल अशी आशा व्यक्त केली. एकंदरीत धाराशिव येथे जिल्हा दिव्यांग सक्षमीकरण कार्यालयाचा शुभारंभ दिव्यांगासाठी एक आशेचा किरण घेऊन आला असून त्यामुळे त्यांच्या सक्षमीकरणाच्या प्रयत्नांना निश्चितच बळ मिळेल. यामुळे जिल्ह्यातील सर्व दिव्यांगामध्ये समाधानाचे वातावरण पसरले आहे.